नमस्कार, shama foodies zone आपले स्वागत. आज आपण वर्षभरासाठी आंबा स्टोअर कसा करायचा हे बघणार आहोत.
आमरस साठवण्यासाठी तुम्ही कोणताही आंबा वापरू शकता. मी येथे devgad hapus घेतला आहे.
हे आंबे भिजवून आता साधारणपणे 2 तास झाले आहेत. आता हे आंबे आपण काढून घ्यायचे आहेत आणि चांगले पुसून घ्यायचे आहेत.
आंब्याचा रस साठवण्याच्या दोन सोप्या पद्धती मी येथे दाखवत आहे. त्यातील ही पहिली पद्धत.
आता आपण आंब्याची सालं काढून घेणार आहोत. आधी याचं नाकं काढायचं आणि पिलरने म्हणजे सालटण्याने याचं याप्रमाणे साल काढून घ्यायचं आहे.
पहिल्या पद्धतीमध्ये आपण रस करून घेणार आहोत आणि यामध्ये मी कोणत्याही प्रकारचं प्रिझर्वेटिव्ह वापरलेलं नाही.
याप्रमाणे आपण सगळे आंबे सोलून घेतले आहेत. आता आपण याच्या फोडी करून घेऊया.
अशा प्रकारे साठवलेला हा आमरस आपण अगदी आपल्या लाडक्या बाप्पासाठी तसेच लक्ष्मीपूजनाला लक्ष्मीच्या नैवेद्यासाठी देखील वापरू शकता. परंतु जर तुमच्याकडे पॉवर कट ऑफ होत असेल तर मात्र दीर्घकाळ साठवता येणार नाही.
आपण आंब्याच्या फोडी करून घेतल्या आहे. आता ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून फिरवून घ्यायचे आहे. आंबट वाटल्यास त्यामध्ये आवडीप्रमाणे साखर घालावी.
देवगड हापूस आंब्याचा रस याप्रमाणे घट्ट असतो आणि पिवळा धम्म असतो. त्याचा रस करून घेतला आहे. आता हा आंब्याचा रस आपल्याला वर्षभरासाठी कसा स्टोअर करायचा हे बघणार आहोत. अगदी सोप्या पद्धतीने आपण ही कृती करणार आहोत. लॉक पिशवी आणि एक स्ट्रॉ या ट्रिकने आपण वर्षभरासाठी आंब्याचा रस स्टोअर करणार आहोत. याप्रमाणे आपल्याला झिपलॉकच्या बॅगमध्ये आंब्याचा रस भरून घ्यायचा आहे.
या झिपलॉकच्या पिशव्या तुम्हाला हव्या त्या आकाराच्या तुम्ही घेऊ शकता, परंतु शक्यतोवर लहान आकाराच्याच घ्याव्यात.
याप्रमाणे आपल्याला साधारणतः अर्धा ते पाऊण भाग आंब्याचा रस भरून घ्यायचा आहे. आता आपल्याला ही झीप बंद करायची आहे आणि थोडीशी या ठिकाणी ओपन ठेवायची. आता यामध्ये आपण जी ट्रिक वापरणार आहोत त्यामुळे ही पूर्णपणे एअरलॉक होईल. यामध्ये अगदी शेवटचं टोक बाकी ठेवायचं आणि यामध्ये हे अशा प्रकारे ही स्ट्रॉ आपल्याला टाकून घ्यायची आहे.
हवा आत ओढून घ्यायची आहे.
याप्रमाणे आपण बघत आहोत की यामध्ये तुम्हाला हवा असल्याचं दिसत नाहीये. ही एकदम पॅक झाली आहे आणि आता ही बॅग आपण अशीची अशी फ्रीझरमध्ये ठेवणार आहोत. मग ही तुम्ही वर्षभरासाठी स्टोअर करू शकतात. मात्र हा रस एका वेळेस आपल्याला वापरायचा आहे. हा पुन्हा पुन्हा आपण जर का फ्रीजमध्ये ठेवला तर हा रस खराब होईल आणि म्हणून छोट्या छोट्या पिशव्यांमध्येच याप्रमाणे रस स्टोअर करावा. तर आहे की नाही सोपी पद्धत? आंब्याचा रस वर्षभरासाठी फ्रीझरमध्ये स्टोअर करा आणि वर्षभर आंब्याच्या रसाचा आस्वाद घ्या आणि विविध पदार्थ तयार करा.
आता आपण दुसऱ्या पद्धतीने आंब्याचा रस कसा साठवायचा हे बघूयात. यासाठी मी येथे बदामी आंबा घेऊन त्याच्या फोडी करून घेतल्या आहेत.
आता आपण या फोडी स्टोअर करण्यासाठी अशा प्रकारे एक डब्बा घेतला आहे आणि यामध्ये या फोडी आपण काढून घेणार आहोत.
मी येथे हवाबंद राहणारा आणि फ्रीझरमध्ये ठेवता येणारा प्लास्टिकचा फूड ग्रेडचा डबा घेतला आहे.
याप्रमाणे या फोडी यामध्ये ठेवायच्या आणि याला झाकण लावायचं आणि याची हवा काढून घ्यायची की जेणेकरून हा डबा एअरटाईट होईल. हा डब्बा तुम्ही फ्रीजरमध्ये स्टोअर करायला ठेवू शकता. लक्षात ठेवायचं आहे की एकदा आपण या फोडी फ्रीजरमधनं काढल्यावर डबा ओपन केला तर एका वेळेस हा सगळा आंबा आपल्याला वापरायचा आहे. या प्रकारे तुम्ही आंबा वर्षभरासाठी स्टोअर करू शकता. तुम्हाला ही आंबा स्टोअर करण्याची पद्धत आवडली असेल तर नक्की याप्रमाणे आंब्याचा रस स्टोअर करून बघा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका. हा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत व्हिडिओ नक्की शेअर करा. चॅनेलला जर का सबस्क्राईब केले नसेल तर नवनवीन रेसिपीजसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. नवनवीन रेसिपी आधी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.